नमस्कार मित्रांनो, हा जो प्रश्न आहे तो प्रश्न एका मित्राने व्हॉट्सअपवर एका मुलीने पाठवलेला आहे. तो प्रश्न नीट पहा अगोदर, म्हणजे लक्षात येईल आपल्याला. एका मनुष्याने 1200 रुपयाला एक याप्रमाणे 10 शेळ्या खरेदी केल्या, त्यापैकी 3 शेळ्या शेकडा 20% नफ्याने विकल्या आणि 2 शेळ्या मेल्या. उरलेल्या शेळ्या प्रत्येकी केवढ्यास म्हणजे किती रुपयास विकाव्या लागतील, म्हणजे एकंदरीत 6% नफा होईल. एकंदरीत हा शब्द जो आहे तो काय म्हणते त्यांनी, एकूण रकमेला एकंदरीत असं म्हणतात, म्हणजे सर्वसमावेशक एकूण नफा किती होईल असं त्याचं म्हणणं आहे. थोडा वेळ लागेल समजून घ्यायचा, आपण इथं प्रयत्न करत आहोत. समजा त्यांनी का म्हणलं की बाबा 1200 रुपयाला एक शेळी घेतली त्यांनी, एकूण त्यांनी 10 शेळ्या खरेदी केल्या आहेत, 10 म्हणजे 12,000 रुपये त्याची खरेदी आहे. थोडा वेळ लागेल पण समजून घेण्यासाठी, होय ना, बरोबर आलं. आता एकंदरीत त्याला या रकमेवर 6% नफा पाहिजे. किती टक्के? 6%. म्हणजे आपण अगोदर काढून घेऊ 12,000 गुणिले 6 भागिले 100 बरोबर हे 2 शून्य कटले, हे 2 शून्य कटले, 6 0 0, 6 दोन्ही 12ला 2, हातच्याला 1, 6 1 6, 6 आणि 1 7. त्याला एवढा नफा अतिरिक्त पाहिजे त्या रकमेवर. त्याच्या 12,000वर त्याला 720 रुपये जर मिळाले तर त्याला 6% एकंदरीत नफा त्याला मिळतो. हे त्याचं गणित आहे बघा. आता त्याच्या पुढं त्यांनी काठ घातल्या बघा. आता त्याच्या पुढं ती काय त्याने 3 शेळ्या आहेत ज्याची किंमत 1200 रुपये आहे, है ना. काय त्या शेळ्या आहेत, 3 शेळ्या आहेत त्याची किंमत 1200 रुपये आहे. त्या शेळ्या त्यांनी 20% नफ्याने विकल्या आहेत. किती टक्के? 20% नफ्याने विकल्या आहेत शेळ्या. तर काय झालं बघा बरं, आपण करू 12 1 12, 12 2 24, 12 3 36, 3600 गुणिले 20 भागिले 100 म्हणजे 20% नफ्याने 3 शेळ्या त्यांनी इथं विकल्या आहेत. त्यांनी काय केलं आता, इथं शेळ्या विकलेल्या आहेत. म्हणजे त्याला किती रुपयाला नफा झाला बघा. इथं हे शून्य कटलं, हे शून्य कटलं, हे शून्य कटलं, हे शून्य कटलं, म्हणजे काय रक्कम उरली आपल्याकडं? 360 गुणिले 2 बरोबर शून्याला शून्य, 6 दोन्ही 12, 12ला 2, हातच्याला 1, 3 दोन्ही 6 आणि 1 7. म्हणजे इथं 20% जर 3 शेळ्या विकल्या तर त्याला इथं 720 रुपये नफा इथं मिळालेला आहे. म्हणजे 3 शेळ्या विकल्या विकल्या त्याला 720 रुपये नफा मिळाला आहे. म्हणजे 12,000वर त्याला 6% जो 720 रुपये मिळणार होते ते 20%नं 3 शेळ्या विकल्या, 720 रुपये मिळाले, पण हा त्याचा नफा नाही आहे. आता पुढं काय झालं त्याच्या 2 जे शेळ्या आहेत, काय झाले आता 2 शेळ्या वारल्या आता, म्हणजे 2 गुणिले 1200 रुपये म्हणजे त्याचे 2400 रुपयेचं काय झाले, नुकसान झाले, 2400 रुपयाचं नुकसान झाले. पण फायदा किती झाला त्याचा, 720 रुपये इथं फायदा झाला आहे. मग इथं आपण काय करू, 720 रुपये इथून मायनस करून टाकू, म्हणजे नुकसान किती झालं त्याचं मग कळलं आपल्याला. 0ला 0, इथं उरले 8, उसना घेतला 13, 13मधून 7 गेले, उरले किती 6, 1ला 1. त्याचं आता नुकसान किती आहे, 1680 रुपये इथं त्याचं नुकसान आहे. इथपर्यंत क्लिअर झालं आपलं. आता याच्या पुढचं आपण थोडंसं दमानं समजून घेऊया, म्हणजे तुम्हाला समजायला थोडंसं आहे. म्हणजे काय झालं आता, आता उरल्या किती शेळ्या, 5 शेळ्या. एका शेळ्याची किंमत किती आहे, 1200 रुपये किंमत आहे एका शेळीची आहे, म्हणजे 12 पंचे 60, म्हणजे 6000 रुपये त्याच्याकडे बॅलन्स आहे. त्याच्यामध्ये झालेलं नुकसान जे आहे त्याचं 1680 रुपये त्याच्यामध्ये आपण प्लस करूया नुकसान त्याचं, 0 8 6 7. आता एकूण रक्कम एवढी आहे त्याची, है ना. म्हणजे आता या रकमेवर त्याला काहीतरी पैसे पाहिजेत, म्हणजे ही 5 शेळ्यांची किंमत आहे आपण समजू असं. आपण असं समजू की बाबा इथं खरेदी आहे त्यांची ही, है ना, किती आहे 7680 रुपये त्याची खरेदी आहे आणि त्याला विक्री करायची आहे. आता ह्या 5 शेळ्या विकल्यानंतर त्याला एकंदरीतपणे 720 रुपये एक्स्ट्रा त्याला मिळाले पाहिजेत. किती, 720 रुपये. त्याला जर एक 720 रुपये जर मिळाले तरच त्याला 6% हा नफा या ठिकाणी मिळतो, असं आपण त्याला गृहीत धरलं, असं धरू शकतो आपण. मग काय केलं आपण, बघा इकडे लिहितो, 7680 मध्ये आपण काय केलं, एकूण 6% जो नफा होता तो नफा कुठला नफा, 6% नफा 720 रुपये आपण याच्यामध्ये मिसळले. 0ला 0, 8 आणि 2 10ला 0, हातच्याला 1 आलं का, हां 1, 7 आणि 6 13, 13 आणि 1 14ला 4, हातच्याला 1, 7 आणि 1 8, म्हणजे 8400 रुपये त्याची विक्री किंमत पाहिजे. आता किती म्हशी शेळ्याची आहे, 5 शेळ्याची. तर आपण ह्याला 5 न भागून टाकू. आता किती न, 5 न. बघा 5 1 5, 5 1 5, उरले किती, 3 उरले, है ना. 5 सख 30, उरले किती 4, पंचे आठी 40, उरले किती 0. म्हणजे विक्रीची किंमत आहे एका शेळीची किंमत, एका शेळीची किंमत किती असेल, 1680 रुपये एका शेळीची किंमत असेल. हे त्याचं उत्तर आहे. या पद्धतीने आपल्याला जर काढता आलं, समजता आलं तर तुम्ही प्रयत्न करा. बाळा तुला बी समजत असेल तर बघ, नाहीतर मी परत दुसरा व्हिडिओ करून तुला समजवण्याचा प्रयत्न करेन. तर ते 1680 रुपये या पद्धतीनं काढायचं आहे. सर्वांचं धन्यवाद.